ऐकून डरकाळी गाव सारे किंचाळी, ऐकून डरकाळी गाव सारे किंचाळी, धावा पळा वाघ आला रे, वाघोबा आला रे, वाघोबा आला रे, वाघोबा आला रे, वाघोबा आला रे.
बालपणी एक गोष्ट ऐकली होती. एक सडपातळ म्हातारी जंगलातून आपल्या लेकीकडे चालली होती. वाटेत तिला पहिले लांडगा भेटतो. लांडगा म्हणतो, ए म्हातारे, मी तुला खातो. म्हातारी म्हणते, अरे आधीच मी सडपातळ, त्यात तू मला कुठे खातो. एक काम करते, मी लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, जाडजूड होते आणि मग तू मला खा. मग काय, लांडगा ऐकतो. म्हातारी पुढे जाते, तिला भेटतो वाघ. वाघ म्हणतो, ए म्हातारे, कुठे चाललीस, मी तुला खातो. त्यावर म्हातारी पुन्हा म्हणते, अरे वाघा, आधीच मी सडपातळ, मी जाते लेकीकडे, मी लेकीकडे जाते, तूप रोटी खाते आणि मग तू मला खा. मग काय मित्रांनो, ही गोष्ट तर आपण लहानपणी ऐकली होती सर्वांनी आणि या गोष्टीमध्येच आपण सगळे लहानाचे मोठे देखील झालो. पण नेमकं या कॅरेक्टरचं झालं काय, हा वाघोबा गेला कुठं, असा प्रश्न तुम्हा आम्हा प्रत्येकालाच पडला असेल. याच गोष्टीवरती दिग्दर्शन करून एक सुंदर असं नाटक बनवलंय. आपल्यासोबत या पूर्ण टीम असणार आहेत वाघोबा आला रे. खरं तर याचं पहिलं जे नाटक आहे ते अतिशय सुंदररित्या पार पडलंय आणि आपल्यासोबत पूर्ण टीम असणार आहे याविषयी बोलण्यासाठी की वाघोबा आला रे नेमकी ही संकल्पना सुचली कशी आणि नेमकी स्टोरी काय आहे, नेमकी कन्सेप्ट काय आहे. तर सर्वप्रथम आपण दिग्दर्शक जे आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, स्वागत आहे. काय सांगाल वाघोबा आला रे बद्दल?
नमस्कार, मी सागर मिठबावकर, वाघोबा आला रे या नाटकाचा लेखक. मला खूप सांगायला आनंद वाटतोय की तुम्ही प्रेक्षकांना सुरुवात आपल्या त्या गोष्टीने करून दिलात वाघोबाची. तर आपल्या नाटकाचं नाव आहे वाघोबा आला रे.
हम्म.
तर हा एक वाघ यांनी सांगितला, कसं आपल्याला ऐकता क्षणी आपल्याला खूप मजा आली. तर असे लहानपणापासून आत्तापर्यंत आपण जेवढे वाघ आपण तुम्ही पाहिले असाल, ऐकले असाल, तो मांडण्याचा आम्ही दोघांनी मिळून हे लेखन केलेलं आहे, ते मांडण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे या नाटकात. म्हणून नाटकाचं एक कॉमन नाव आम्ही ठेवलं वाघोबा आला रे.
हम्म.
ठीक आहे. तर मुळात आता हे तुम्हाला समजलं की ह्या नाटकात एकच वाघ नसून अनेक वाघ तुम्हाला गमती जमती वाघाच्या पाहायला मिळणार आहेत. पण आपण गमती जमती तर करणारच आहोत, पण आम्हाला लिखाणामागे उद्देश फक्त एवढाच होता की वाघाच्या ज्या व्यथा आहेत त्या व्यथा आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतोय या नाटकाद्वारे, वाघोबा आला रे.
निश्चित.
तर हे नाटक जेव्हा माझ्याकडे आलं लिहिण्यासाठी त्यावेळी सिद्धांत माझ्याकडे आला. सिद्धांतची ओळख अशी आहे, सिद्धांत हा एक चांगला कोरिओग्राफर पण आहे, म्हणजे डान्सर ज्याला म्हणतात तो, आणि एक उत्कृष्ट नाट्य दिग्दर्शक पण आहे आणि नाट्य प्रशिक्षक सुद्धा आहे.
बरोबर.
तर त्याच्याकडे वांगणी, डोंबिवली आणि कर्जत अशा तीन ठिकाणाहून शाळा आहे. त्या शाळेतल्या मुलांना हा शिकवत असतो.
हं, हं. बरोबर.
मग निमित्त असं झालं की एक स्पर्धा आली.
हं.
त्या स्पर्धेमध्ये बालनाट्य आपल्याला करायचं होतं आणि मग सिद्धांत माझ्याकडे आला की अरे आपल्याला बालनाट्य स्पर्धेत आपल्याला भाग घ्यायचा आहे आणि त्यांचे जी शिक्षिका होते, मुख्याध्यापिका होते, त्यांनी सर्व जी जिम्मेदारी होती ती सिद्धांतवर सोपवली होती.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर. हं.
तर मग सिद्धांत माझ्याकडे आला तर त्याला मी ही संकल्पना सांगितली.
हं.
ठीक आहे. तर त्यानंतर पुढे काय झालं, ती स्पर्धा कुठली होती, काय होती, ते सगळं आमचे दिग्दर्शक, लेखक, दिग्दर्शक सिद्धांत जोगदंड सांगतात.
हं. निश्चितच.
नमस्कार, मी सिद्धांत जोगदंड. आम्ही वाघोबा आला या कन्सेप्टवरती नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून काम करत होतो.
हं.
त्याचा शुभारंभाचा प्रयोग आत्ताच नुकताच पार पडला आणि खूप छान प्रयोग झाला.
हं.
सगळी मुलं नवीन नवीन होती, अगदी त्यांना रंगमंच काय असतो हेही माहिती नव्हतं आणि त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेतला आहे सरांनी. रंगमंच काय, लाईट्स कशाला म्हणतात, येणं जाणं कसं असतं, वावरायचं कसं असतं, काहीच ठाऊक न नव्हतं.
बरोबर.
अशा ह्या मुलांना घेऊन आपण हा प्रायोगिक रंगभूमीवरती बालनाट्य करत आहोत.
हं, हं, हं.
तर याची सुरुवात झाली ही नोव्हेंबरमध्ये.
बरोबर.
नोव्हेंबरमध्ये अखिल भारतीय नाट्य परिषदेला या वर्षाचे शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि हा ऐतिहासिक क्षण आहे.
हं. बरोबर.
या ऐतिहासिक क्षणाचे आपण या सोनेरी क्षणाचे एक साथीदार, साक्षीदार आहोत.
बरोबर. हं.
तर त्या स्पर्धेसाठी आपण हे फक्त नाटक लिहिलं होतं.
हं, हं, हं.
ही संकल्पना आम्ही नोव्हेंबरच्या आधी बऱ्याच वेळा चर्चा केली, डिस्कशन केलं, करूया आपण, कधीतरी करूया आपण, असं आमचं चालू होतं.
बरोबर.
पण योगायोगाने ती वेळ जुळून आली आणि हे नाटक त्या स्पर्धेसाठी लिहिलं गेलं. हळूहळू लिहितानाही मजा आली, करतानाही मजा आली, मुलांनी सादरही खूप छान केलं. आणि जेव्हा ते सादर झालं तेव्हा जे जजेस, जे परीक्षक बसले होते ते अक्षरशः नाटक संपल्यानंतर उभे राहिले, कडकडून टाळ्या वाजवल्या, मुलांचं कौतुक केलं.
हं. हं.
कारण की सगळी मुलं तिसरी, दुसरी, चौथी एवढ्याच एवढी एवढी लहान लहान मुलं होती, त्यामुळे खूप कौतुक झालं त्यांचं.
बरोबर.
आणि ह्या नाटकाला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचं पारितोषिक मिळालं त्याच स्पर्धेत.
वाह! हं, हं.
ह्या सोनेरी क्षणाचे जे आम्ही म्हणतो की स-, सोबती आहोत, साथीदार आहोत किंवा आम्ही सोबत या चालण्याचा, आता हे वर्ष वर्षानुवर्ष जेव्हा जेव्हा नाट्य परिषदेचं हे रा-, होत राहील, वर्धापन दिन होत राहील, त्यावेळेस ती आमची आठवण काढली जाईल किंवा केली जाईल.
बरोबर. हं. नक्कीच.
आणि ह्या प्रवासाला मग पुढे सुरुवात कशी करायची किंवा पुढे आपण ह्याचं काय करायचं असं ठरल्यानंतर हे प्रायोगिक रंगभूमीवर आम्ही उतरवण्याचा निर्णय घेतला. आधी हे नाटक फक्त पंचवीस मिनिटाचं होतं, आता ह्याला पूर्ण संगीत वगैरे देऊन गौतम वैद्य यांनी संगीत केलंय, खूप छान संगीत झालेलं आहे. तर यांनी संगीत देऊन मग पुढे कोरिओग्राफी केली, पुढे नाटक वाढवलं.
हं.
जी तुम्ही जी गोष्ट सांगितली सुरुवातीला, खूप छान गोष्ट आहे ती.
बरोबर. हं. हं, हं.
तर तीच पाहण्यासाठी हे रंगमंचावर येऊन तुम्हाला ऑडियन्समध्ये ऑडियन्समध्ये बसून ही तुम्हाला गोष्ट पुढे काय झालं हा नेमका प्रश्न पडलेला आहे तो सुटेल असं मला वाटतं.
नक्कीच.
आणि ह्यासाठी तुम्ही सर्वांना प्रेक्षकांना मी आवाहन करेल की तुम्ही सर्वांनी आवर्जून या पुढचे प्रयोग जिथे जिथे जवळपास लागतील आपल्या तिथे तिथे तुम्ही नक्की पाहायला या.
नक्कीच. अ, असा प्रश्न पडतो की सुरुवातीला जर आपण पाहिलं तर विनोदामध्ये आपण सर्व या गोष्टी घेतो, परंतु सध्याची जर परिस्थिती पाहिली की वाघ या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे, परंतु कुठेतरी याचा ऱ्हास होतोय. आपण पाहतो की डेव्हलपमेंटच्या नावावर आपण आपलं जे बिल्डिंग आहे त्या आपण जंगलाकडे कुठेतरी जातो आणि त्यातून वन्य प्राण्यांना यातून मोठा धोका निर्माण होतोय. तर यातून तुम्ही नेमकं काय सामाजिक संदेश देऊ इच्छित आहे? कारण सुरुवात तर विनोदाने केली की वाघोबा नेमका तो गोष्टीतला वाघोबा, परंतु रिअल आयुष्यामधला देखील वाघोबा आहे आणि त्याचं जतन आणि संगोपन करणं देखील आपल्या सर्व भारतीयांची तेवढी जबाबदारी आहे. तर त्यातून तुम्ही काय एक सामाजिक संदेश देऊ इच्छिता?
सर्वेनुसार आजपासून पाच वर्ष मागे सर्वेनुसार आजपासून पाच वर्ष मागे वाघांची संख्या ही फार कमी आहे, म्हणजे एक अकराशेच्या आसपास होती.
हं. बरोबर.
आणि आता दोन हजार तेवीस चोवीसच्या सर्वेनुसार साडेतीन हजारच्या आसपास वाघांची संख्या झालेली आहे पूर्ण भारतात भारतभर, कारण ही वाघाची संख्या पूर्णपणे कमी झाली होती.
बरोबर.
तशीच हा राहिला वाघांचा विषय, तशीच अजूनही इतर पशु पक्षी प्राणी आहेत त्यांची संख्या कमी होत चालली आहे, जसे की घार, गरुड, चिमण्या, कावळे.
हं. हं.
हे जे आपण गोष्टीतनं मुलांना सांगत होतो किंवा गोष्टीतनं मुलांपर्यंत पोहोचवत होतो ते आता कमी होत चालले. पण का, कशासाठी, हा आपण मेसेज देण्याचा इथे प्रयत्न केला आहे.
ब- बरोबर.
जसं की डेव्हलपमेंट, ही जे कॉन्क्रिटीकरण होत चाललंय, जे काही बिल्डिंगी मोठ्या मोठ्या उभ्या राहत चालल्यात, या जंगलाच्याच भागात उभ्या राहत चालल्यात.
नक्कीच.
इथे वस्तीकरण होतंय मानवाचं आणि इथे मानव राहायला येतोय, म्हणून यांना जाण्यासाठी जागा कुठेच नसल्यामुळे हे कमी होत चालले.
बरोबर.
आणि यांना आपणच आपणच मारत आहोत, शिकारीच्या नावाखाली मारत आहोत किंवा हे आपल्याला त्रास देतात म्हणून आपण त्यांना मारत आहोत, पण त्यांच्या जागेवर आपण राहत आहोत, आपण त्यांच्या जागेवर राहतोय हे आपण भान ठेवलं पाहिजे. हा मेसेज आपण याच्यातनं दिलेला आहे.
नक्कीच. अ, खरं तर गोष्टीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचणं खूप अवघड असतं आणि त्यातूनच नाटकामधून प्रेक्षकांपर्यंत पोहोचणं ही तर खूप मोठी जबाबदारी असते आणि ते तुम्ही खूप छानरित्या निभावलं. तर किती अवघड होतं की या माध्यमातून लोकांना एक सामाजिक संदेश देणं, तोही नाटकातून?
अवघड म्हणजे असं खूप अवघडच होतं हे. हा विषय ॲक्च्युली तर वाघ हा विषय खूप रेअर आहे ना, आता कोणी याच्यावर जास्त बोलत नाही.
बरोबर.
तुम्ही जर जुनी नोट दहाची पाहिली तर त्यावरचाही वाघ काढला गेलाय.
हं. हं, हं, हं.
आता आत्ताच्या नोटेवरती वाघ नाहीये, कुठल्याच नोटेवरती नाहीये, प्राणीच नाही.
बरोबर. वाघांवर अन्याय होतोय असं वाटतं.
हा, तर हा वाघाचाच अन्याय आहे, कारण की आपण माणूस म्हणून म्हणतो ना जेव्हा अरे वा वाघासारखा माझ्या मागे उभा आहे
हां,
बरोबर.
किंवा वाघासारखा मनुष्य आहे असं जेव्हा म्हणतो तेव्हा त्याला मोठेपणा वाटतो.
बरोबर.
पण तोच वाघ जेव्हा कमी होत चाललाय त्याच्याबद्दल बोलायचं असं तेव्हा तो बोलत नाही.
नक्कीच.
मुळात तुम्ही जो प्रश्न केला अवघड काय वाटत होतं तुम्हाला, तर
हे आपण
हं, हं, हं.
अवघड तेच वाटत होतं की सगळे वाघ आम्ही दाखवू शकलोय नाटकामध्ये, पण तो जो विषय जो कशामुळे सगळं घडते, म्हणजे हे काय होतंय की कॉन्क्रिटीकरण कशामुळे होते, बरोबर ना, तर ते होतंय का की सगळा खेळ हा पैशांचा आहे, मग तो दाखवायचा कसा?
बरोबर. येस. बरोबर. हम्म.
मग ते दहाची जर सगळ्यांनी नोट असेल तुमच्याकडे तर नक्की बघा, त्या दहाच्या नोटीच्या मागे पण एक वाघ आहे, तर तो सुद्धा वाघ आम्ही सोडलेला नाही आहे.
हम्म. हम्म. <laughs>
तर हा हा बघा, हा जरा दाखवू शकत असेल तर बघा, हा दहा रुपयाचा वाघ.
हम्म, दिसतंय. येस.
तर ह्याचा आम्हाला दाखवायचं का, हा वाघ म्हणजे काय, पैसा.
पैसा.
मग हे जे सगळं चाललं चाललंय, कॉन्क्रिटीकरण होतंय, ते पैशामुळेच होतंय ना.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि त्यामुळे हे सगळ्या ज्या व्यथा आहेत वाघाच्या त्या तो मांडणार कोणापुढे, बरोबर ना.
बरोबर.
आणि मग त्याच्यावरही आम्ही सोल्युशन काढलं की बाबा ह्यांचं ऐकणार कोण, पण ते आता तेवढं आम्ही इथे सांगत नाही,
हम्म. बरोबर. येस, त्यासाठी
हां, ते
ते बघायला तुम्ही नक्की
नाटक पाहावं लागेल.
पाहण्यासाठी हां, ते
ते
नाट्यगृहामध्ये या.
पाहण्यासाठी तुम्हाला नाट्यगृहात या.
सस्पेन्स ठेवूयात आपण.
हां.
हां.
निश्चितच. अ, खरं तर जर आपण पाहिलं तर कलाकाराला थाप हवी असते ती प्रेक्षकांच्या कौतुकाची. काही प्रेक्षक आपल्यासोबत आहेत, खरं तर त्या प्रेक्षकांनी हे जे नाटक आहे ते प्रत्यक्षात पाहिले, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा स्वागत आहे. काय सांगाल वाघोबा आला रे? लहानपणी गोष्टीमध्ये खूप छान वाटलं होतं आणि प्रत्यक्षात जेव्हा तुम्ही ही रिअल स्टोरी ऐकली आणि पाहिली आणि अनुभवली, काय सांगाल या स्टोरीबद्दल?
अ, खूप सुंदर असं नाटक आहे आणि मुलांनी एन्जॉय करण्यासारखं आहे. अ, ज्या पद्धतीने त्याचं सादरीकरण झालेलं आहे, म्हणजे वाघोबा आला रे त्याचे जे प्रकार त्या पद्धतीने आपण बघितलेत, तर अ, मुलांनी तर खूप एन्जॉय केला आणि हसण्यासारखं नाटक आहे, संदेश घेण्यासारखं आहे.
हम्म.
ऑल म्हणजे सगळ्या गोष्टी मिक्स असल्यामुळे खूप खूप एन्जॉय करण्यासारखं आहे. आणि मी सगळ्यांना आवर्जून सांगेन की आपल्या मुलांबरोबर हे नाटक तुम्ही नक्कीच बघा. जिथे जिथे शो लागतील आवर्जून जाऊन तुम्ही पहा. खूप सुंदर नाटक आहे, तुम्हाला सगळ्यांना आवडेल.
निश्चितच. अ, आपल्यासोबत निर्माता असणार आहेत. खरं तर हा चेहरा सगळ्यांच्याच ओळखीचा आहे. यापूर्वी त्यांनी तुम-, सर्वांना त्यांनी, अ, वकिलीच्या मार्फत हे केले, ट्रेन केले, परंतु यावेळेस ते एक निर्मात्याच्या भूमिकेत आहेत. अ, सर स्वागत आहे. काय सांगाल वाघोबा आला रे? चॅलेंजिंग होतं तुमच्यासाठी देखील, काय सांगाल?
वाघोबा आला रे अशी जेव्हा संकल्पना आमचे मित्र सागर मिठबावकर आमच्याकडे घेऊन आले, त्यांनी इंट्रोडक्शन दिग्दर्शकांशी माझ्याबरोबर करून दिलं, तेव्हा मला असं जेव्हा वेळी त्यांनी प्रथम हे सादरीकरण केलं की आम्ही असं असं करतोय, त्यावेळी मला खूप क्युरियासिटी वाटली.
हम्म. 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 हम्म.
मला वाटलं काहीतरी नवीन आहे, कारण मी तसा कलाप्रेमी आहे.
बरोबर.
नाटकं, चि चित्रपट विशेषतः मराठी हे मी नेहमी बघत असतो.
हम्म. नक्कीच.
आणि मग त्यां मला असं वाटलं की ठीक आहे, आपण काहीतरी वेगळं या मुलांनी केलेलं आहे, आपण प्रत्यक्ष जाऊन बघूया तिकडे.
हम्म, हम्म.
आणि मी विशेष करून माझ्या सर्व म्हणजे कुटुंबाला घेऊन गेलो आणि त्या ठिकाणी जेव्हा हे मी बघितलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की आज काळाची गरज आहे अशा प्रकारचे जे काही मेसेज देणारे किंवा आपल्या लहान मुलांना एक वेगळ्या प्रकारची एक जाणीव निर्माण करून देण्याचे जे काही एक कन्सेप्ट या ठिकाणी नाटकाच्या माध्यमातून, आणि तो विशेष म्हणजे बाल नाट्याच्या माध्यमातून आणला, तो मला आवडला. आणि मी लगेच तात्काळ माझ्या मित्रांना सांगितलं की आपण आता संपूर्ण महाराष्ट्रात याचे प्रयोग लावायचे आणि हा जो आपला विचार आहे हा लोक तळागाळापर्यंत प्रत्येक बालकापर्यंत तो पोचवायचा आणि त्याच्यासाठी जी काय मदत लागेल ती मी तुम्हाला करायला तयार आहे. आणि मी असं त्यांना आश्वासन दिलं आहे आणि येत्या काळामध्ये मी त्यांना जे आश्वासन दिले ते पूर्ण करतोय. मला तुमची प्रेक्षकांची साथ हवी आहे, कारण आज आपण बघतोय की जे प्रस्थापित कलाकार आहेत आज त्यांच्याकडे वेगवेगळ्या कंपन्या आहेत किंवा वेगवेगळे लोक त्यांना स्पॉन्सर करतायत, त्यांच्याकडे चांगली कन्सेप्ट असो, विचार असो नसो, पण त्यांच्या ब्रँडवर ते सगळं चालतंय.
हम्म. बरोबर.
मग तिथे पण आपण बोलतो ना की राजकारणामध्ये घराणेशाही होते, मग आता मनोरंजनाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा घराणेशाही आहे असा माझा एक आरोप आहे.
बरोबर.
आता अशा प्रकारची घराणेशाही जर मुळात काढायची असेल तर आपल्याला या माझ्यासारख्या मित्रांना सहकार्य करणं गरजेचं आहे. मी करतोय, तुमची फक्त एवढीच साथ आहे की तुम्ही तुमच्या मुलांचं मनोरंजन करण्यासाठी आणि मुलांना एक वेगळी संस्कृती जी आता लयाला होत चालली तिची कुठेतरी ओळख करून देण्याची तुमची जबाबदारी आहे आणि त्याकरता तुम्ही तुमच्या मुलांना घेऊन आता जिथे जिथे आमचे शोज लागतील त्या ठिकाणी नाटकगृहापर्यंत पोहोचा, हीच तुम्हाला विनंती आहे.
निश्चितच. जर आपण पाहिलं तर असे अनेक आणि असंख्य कलाकार आहेत की त्यांच्याकडे कला भरपूर असते, परंतु कुठेतरी आर्थिक समस्येमुळे ते जे असतात ते कुठेतरी दबले जातात. परंतु दिनेश ठाकरे सारखे जे समाजसेवकच म्हणेल की त्यांनी पुढे आले आणि स्वतःहून एक कलाप्रेमी म्हणून त्या कलाकारांना पाठीशी थाप दिली आणि ते आज नाटक जर आपण पाहिलं तर यशस्वीरित्या महाराष्ट्रात धुडगूस पाहायला मिळते. माणसांना तर आपण न्याय देतातच, वाघोबाला न्याय द्याल का?
येस, नक्की नक्की, आणि दिलाच पाहिजे, ती आपली जबाबदारी आहे. आणि विशेष म्हणजे मी ठळक वार्ताचे जे आमचे मित्र आहेत संपादक कैलास जाधव साहेब, त्यानंतर आमचे मित्र अनिकेत सर यांना मी सांगितलं की असा असा विषय आहे आपण लोकांपर्यंत मांडू आणि त्यांनी तात्काळ यासाठी आम्हाला लगेच सहकार्य केलं आणि अशा प्रकारे एक त्यांनी हे जी मुलाखत आहे ती आपण तयार करून तुमच्यापर्यंत पोहोचवतो. सर्वप्रथम मी त्यांचाही खूप मनापासून आभार करतो की तुम्ही अशा प्रकारे हा तुमचा एक हातभार आहे, तुम्ही एक आम्हाला एक सहकार्य करता, तर आम्ही तुम्हाला नक्कीच विसरणार नाही.
येस.
निश्चितच. जर आपण पाहिलं तर माणसाची ओळख जी असते ती तिच्या कलेमधून होते आणि कला जिवंत ठेवणे खरं तर प्रत्येक तुमचं आमचं प्रत्येकाचं कार्य आहे. आपण जरी कला क्षेत्रात नसलो परंतु एखादी व्यक्ती जर कला क्षेत्रात आपलं नाव करते तर तिला पाठबळ देणं नक्कीच आवश्यक आहे. आणि तेच काम जर आपण पाहिलं तर दिनेश ठाकरे यांनी केलंय की कलाकारांना घेऊन चाळीस कलाकार आहेत राईट यामध्ये, तर इतक्या मोठ्या टीमला घेऊन एक मोठं साम्राज्य यांनी निर्माण केलंय आणि पूर्ण टीमला शुभेच्छा.
हो,
येणाऱ्या काळामध्ये तुमचा प्रयोग नक्कीच यशस्वी राहील आणि वाघोबाला आणि अन्य वन्यजीवाला तुम्ही नक्की न्याय द्याल अशी अपेक्षा करतो आणि हा एपिसोड इथेच थांबवतो.
धन्यवाद.
धन्यवाद.